ए मेरा बच्चा, ए मेरा बच्चा. तर आज मी शूटिंगला आले. रेग्युलरपेक्षा खूपच गेटअप वेगळा आहे आजचा माझा. तर तुम्हाला जसं की माहीत आहे की शूटिंगमध्ये प्रत्येक वेळेसला वेगवेगळं कॅरेक्टर प्ले करावं लागतं. तर आजचं कॅरेक्टर आहे शिवाच्या मम्मीचं आणि ते मी प्ले करते. हिंदी सिरीज आहे, नक्की पहा आणि गेटअप कसं झालं आहे ते पण कमेंट करून सांगा.
तर असं आहे शूटिंगचं लोकेशन. तर या शाळेवरती आम्ही शूटिंग करत आहे. तिकडे समोर पाहू शकता की शूट चालू आहे आणि इकडे मी बसली कारण की माझं सीन लेट आहे. बच्चे वगैरे पण आम्ही बसलोय. इथं सीन चालू झालेला आहे आणि या सरांचं शूट आहे. तर तिकडून कॅमेरा सेटअप केलेला आहे आणि इकडे जे दोन मुलं पाठीमागं आहेत ते पासिंग सीन देत आहेत. तर तुम्ही पाहू शकता की कसे मस्ती करत सगळेजण पळत होते. खूप छान असं शूट झालं आमचं आणि खूप मस्त व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यानंतर मला खूप बोर झालं आणि मी गेले एका क्लासमध्ये. तिथं बच्चे वगैरे झोपलेले होते आणि मी सुद्धा नॉर्मल आराम केला आणि मला खूप भयंकर बोर झालं होतं कारण की माझं सीन लवकर लागलंच नाही. शूट झाल्याच्या नंतर ना आम्ही निघालो घराकडे, म्हणजे जिथे सरांचं म्हणजे सरांनी शूटिंगसाठी जे नियोजन केलेलं आहे कलाकारांसाठी राहण्याचं वगैरे, तर तिथं आम्ही सगळेजण निघालो. आणि हा आहे बारामतीचा रोड. तर तुम्हाला बऱ्याच जणांना ओळखू येईल, तर कुठला रोड आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye, good night, take care आणि व्हिडिओ नक्की पहा. Thank you. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुंदरीचे ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्रामची ID आहे sandhya shishupal official, तर नक्की जाऊन पहा की त्याच्यावरती डान्सचे व्हिडिओ येतात ते माझे. तर चला बाय, काळजी घ्या.